भव्य पालखीसह पदयात्री सोहळा खर्डी ते शिर्डी, वर्ष 16वे. खर्डीतील साई श्रद्धा मित्रमंडळाच्या वतीने साई भक्तांच्या पदयात्रेचे आयोजन 17 ते 22 जानेवारी दरम्यान करण्यात आले होते. गावात कायम शांतता राहण्यासाठी आणि सर्व जाती धर्माच्या लोकांमध्ये एकता राहावी यासाठी खर्डी ते शिर्डी पदयात्रा काढण्यात आली होती. साई पालखीमध्ये सर्व साई भक्त मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. साई श्रद्धा मित्रमंडळामध्ये पायी चालताना साईंची भजने गजर करत मोठ्या आनंदाने गुण्यागोविंदाने वाजत गाजत साई भक्त निघाले होते. तसेच 26 जानेवारी रोजी साई भंडाऱ्याचे आयोजन केले आहे, तरी भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा. News reporter Yogesh Shene, Mashal news network.